या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada येथे काल दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी खरेदी विक्री संघाच्या आवारात झालेल्या भाजपाच्या कार्यकर्ता आढावा बैठकीत शहाद्यातील शिंदे सेनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केल्यामुळे निवडणुकीच्या सुरुवातीलाच शिंदे सेनेला प्रचंड धक्का बसला. शहाद्यातील संतोष वाल्हे यांनी नगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला होता. मात्र तिथे त्यांना उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात येताच काल त्यांनी त्यांच्या 5 ते 6 कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. वाल्हे यांच्या पक्षप्रवेशाने भाजपाचे नगराध्यक्ष निवडीचा मार्ग सोपा झाला आहे. शहरातील ब्राह्मण गल्ली, सोनार गल्ली, खोल गल्ली, भावसार मढी या भागात वाल्हे यांचा प्रचंड प्रभाव असल्याने भाजपाला निवडणुकीत या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. वाल्हे यांच्यामुळे भाजपाला सुमारे 4 प्रभागात नगरसेवक निवडून आणणे सोपे जाणार आहे. तसेच त्यांच्यामुळे नगराध्यक्ष निवडणुकीत सुमारे 3 ते 4 हजार मतांचा फायदा होऊ शकतो. वाल्हे यांच्या पक्षप्रवेशासाठी मोती सेठ यांनी प्रयत्न केलेत. मोती सेठ हे शहाद्याच्या राजकारणातील चाणक्य मानले जातात.